राजीनामा suresh Dhas यांनी मागितलाय आणि त्यांनी तीनशे कोटीचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला.
बघा, suresh Dhas यांनी राजीनामा मागितला त्याच्या आधी मला वाटतं अनेकांनी ही भावना व्यक्त केलेली आहे. विधानसभेत विरोधी पक्षाचा आता त्याच्याविषयी जेव्हा प्रत्यक्ष अधिवेशन सुरू होईल तेव्हा या प्रश्नावर कदाचित कदाचित सभागृह चालेल की नाही अशी मला शंका वाटते. भ्रष्टाचाराचे इतके आरोप होत आहेत. काल एका भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये एका मंत्र्याला दोन वर्षाची शिक्षा ठोठावली. म्हणजे ajit pawar पक्षाचे दोन्ही मंत्री हे रडारवर आहेत आणि नैतिकतेची जर गोष्ट असेल तर कोणती खळखळ न करता या दोन्ही मंत्र्यांचा राजीनामा ajit pawar सोडून द्या हो, मुख्यमंत्र्यांनी घेतला पाहिजे. एकमेकावर काय ढकलताय? इतका मोठा भ्रष्टाचार समोर आलेला आहे. anjali Damania एका बाजूला काढताय, suresh धसने काढलेला आहे, इतर अनेक नेते काढतायत आणि माणिक कोकाटे यांच्या संदर्भात तर कोर्टानंच त्यांना शिक्षा ठोठावली आहे. विधानसभा अध्यक्षांवरती काय सोडताय तुम्ही? विधानसभा अध्यक्ष का निष्पक्ष आहेत का आपले?